जय. हा हे बघा, म्हणायचं लक्ष्मी आली, हा लक्ष्मी आली, लक्ष्मी सोन्या चांदीच्या पावलानं, गोळ्या ढोराच्या पावलानं असं म्हणून या बरं का.
होय होय.
असं इकडे या, इथे थांबा. हा जा.
ए ह्यांना बोलवा भाऊजी. मोरा होती ते तिथे मोर तिथे मोर होती ते. फोटो नाही कॅमेरा काढायचा, फोटो व्हिडिओ काढायचा. कधी नाव गाडी तिथे. लक्ष्मी आली गोऱ्या डोऱ्याच्या पावलानं. लक्ष्मी आली
लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं.
लक्ष्मी आली गोऱ्या डोऱ्याच्या पावलानं.
लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. चप्पल घातली नाही. लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली गोरडोहाच्या पावलानं. लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली गोरडोहाच्या पावलानं. लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली गोरडोहाच्या पावलानं. लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली गोरडोहाच्या पावलानं. लक्ष्मी आली सोन चांदीच्या पावलानं. लक्ष्मी आली गोरडोहाच्या पावलानं.
ये पुढे ये, हो. लग्नात चाललंय ना? तुम्ही माग माग नाही. थांब की मागं जरा, नारळ फोडायला. हो, तेव्हा जोडून इकडे ये. थांबा तिथं. भूक लागली का? हा, ए, सरका पूर्ण. आत या.
ए, सारखा मागं.
आत या. हा, हा, ऐकलं का नाही? लगेच काढा ते. ठीक आहे. हा, या आता. या, आत या. उजवा पाय ठेवा, उजवा पाय. हा, हा. लक्ष्मी आली, लक्ष्मी.
मित्रांनो, फायनली सोमादादा पहिल्यांदाच आपल्या घरी आलेत. यांची काय दुसरी तिसरी तिसरी बारी असेल ना यांची, तिसरी तिसरी तिसरी. सोमादादा आभारी आल्याबद्दल, आपल्या शब्दाला मान देऊन आल्याबद्दल.
तुमच्याकडे यायचं नाही असं मग कुठं जायचं?
वर्ष श्रद्धाला झालं नव्हतं.
अहो रस्ता गवत नव्हता, इकडं माळाव तिकडं माळाव, ही ती जसं लोकेशन दिसन तशी वरडायची, उडी हाणायची.
होय. अला!
ह्या माणसाला विचारायचं, त्या माणसाला विचारायचं.
आता ही तीन वेळा आली यांना माहित होती की.
काय झालं, ह्याने काय केलं, इकडून गाडी घेतली,
अय राणी, आमची आमची बहीण पळायला लागली लांब लांबच. तर मित्रांनो आमची बहीण आली आहे बघा इकडं. काय घेऊन आली पुन्हा इकडं?
तुम्ही कधी आला? कधी आला?
सोमादादा, अय सोमादादा, मला विश्वास नव्हता बरं तुम्ही येणार आहे ते,
आताच एक दहा मिनिटं झाली एंट्री झाली. येणार निलेश भाऊ, कारण चार पाच वेळा झालो तुम्ही,
कारण तुम्ही लय वेळा गंडवलंय हो, त्यामुळे
चार पाच वेळा झालो तुम्ही बोलून बोलून.
येईल का नाही ह्याची गॅरंटी नव्हती, पण आलं काय काय म्हणा.
हा
आणि तुम्हीच नाही, तुमची पूर्ण ह्यावेळेस पूर्ण फॅमिली आई सोडली तर सगळी फॅमिली आली आहे.
म्हणलं घेऊनच यायचं, पक्क ठरवलं होतं आम्ही.
हा.
म्हणलं निलेश भाऊने पाच सहा वेळा बोलवलंय मला, तर ह्या टायमिंगला जाणं गरजेचं आहे म्हणलं, चांगल्या टायमिंगला.
<laughs> नाही नाही, आल्याबद्दल आभारी आहे. असंच येत जावा.
वरडतच आले समजे बैठला.
मग काय शेकळतच आली ती.
मग राम राम. मग कधी आला?
लोकेशन टाकलं त्यांनी दुसरीकडे नेलं आम्हाला. मी भावडीला म्हणते इथून चल मोदी. नाही नाही म्हणते लोकेशन.
होय होय.
तिकडे गेलो, सगळ्या ती माडवानं दिसल्या लागली वरडायला सगळे लोकेशन संपलं.
कुठे कुठे द्यायची
काय आणलंय त्यात मला सांगायचं, तो काय आणलंय यात?
ते? आम्ही गेल्या बघा.
<laughs> तुला जाऊच देत नाही ना. या या साहेब या.
काढते सोमू, हे सोमू ये की.
भावडे इकडे की फोटो काढ.
दे.
पोरांनी कारीगरवाला आलंय बघा, पोरांनी धुडकूस लावलाय बघा इथं. सगळे रील स्टार गँग एकाच स्टेजवर <laughs>
घर लय मोठं बनवलंय एकाच स्थळावर, एका स्टेजवर सगळे समधी एकत्र आले ना.
सगळे एकत्र.
काय झालं, आम्ही बरोबर आलो. शंभूने काय केलं, दिघंचीच आम्हाला हे टाकले लोकेशन, पर दिघंची आटपाडी तो रस्ता हे कसं नाही नाही तिकडं
लाईव्ह लोकेशन जी जिथं आहे ना तिथलं लोकेशन पाठवलेलं.
नाही नाही ती तिकडं होता का मग काय माहिती, ती त्यांनी लोकेशन तिकडचं पाठवलं होतं आम्हाला.
तिकडचं नाही, त्यांनी मला पण लाईव्ह लोकेशन पाठवलं, त्याच्यावर आम्ही आलो बरोबर.
ओ नमस्कार नमस्कार.
पाणी पाणी जरा पाणी.
आता हातात हात इकडे हात झाला प्याक. द्या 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 पुरीला द्या. ही ठेवा इकडे, धरा घ्यावा, ठेवा इकडे. हा अय अण्णा इकडं फोटो काढायचा, एक फोटो काढायचा.
फोटो काढायचा होता.
पूनम.
प्रियंका.
बसला की माप आहे ड्रेस.
तर मित्रांनो फायनली पाडवा त्यांना आणलेली कपडे घातली बघा. पूजाला काय मी बसलो नव्हतो, पूजाला आबा बसला होता, तर कपडे पाडवा आणली होती आणि एकदम परफेक्ट करेक्ट माप बसलंय, म्हणजे थोडी सुद्धा लोच नाही, डिली नाही, एकदम लय करेक्ट परफेक्ट.
काढल्यात कोणी काढल्यात कोणी आप्पाने दुकानदाराला तीन तास बाहेर बसवला होता म्या.
आप्पा ना आप्पा बोले सबको गलती. हा बारामतीत ना माप काढायचं म्हणजे चेष्टा आहे काय?
त्याला म्हणलं, दुकानदाराला म्हणलं तुम्ही बाहेर व्हा, माझ्या मनाने काढतो, काय बिल असेल ते तुमचं देतो.
नाही ना आपा, तुमचा आजपर्यंत अनुभव कामाला आला तुमच्या.
हा, कस काय कपडे, कस काय?
नाही कपडे एक नंबर आहे, कपडे एक नंबर आहेत, कपड्याचा काय विषय नाही. कसा गोंधळ उठलाय बघा इकडे सगळा. काल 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 ए कुठं चल रे?
चला आता ते हाय की येतोय की प्रियंका
आणि ही गंगाराम, ही गंगाराम
शेंडीवाला निले दादा, चला बोला वहिनीला, ती एक फोटो घेऊ म्हणजे.
हो होय, कुठं गडबड इथं काय आता?
कोणाला
हा आता इथं गडबड नसते.
हा गडबड
हा गडबड नसते ना.
गडबड नसते माझे.
जायचंय आणि गडबड नसते नाही.
नाही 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 जाय असं करू नका.
सकाळीच मॅडमचा फोन आलता, शाळा भरली तरी कशी शाळेत.
असं एका दिवसानं काय होत नाही. नाही
सकाळीच मॅडमचा फोन आलता, उद्या लावा.
नाही नाही गडबड गडबड करायची नाही.
माझी टचअप तर मला टचअप खाना नाही.
गडबड गडबड केली तर आम्ही गांगरून जाईल.
चांगलं धरून हाल.
निले दादा इकडे दाखवा की व्हिडिओ घ्यायचा आहे.
आव दाखवले की. हा
आणि हिथनं तिला सांगितलंय घरनच की बायकोला, तिथं समधी प्रोफेशनल लोक आहेत, इंग्रजीत बोलायची, माझी इज्जत वाढवायची.
हा हा
इथून तिथून ती thank you शब्द पाठ करते.
होय.
काय पण तुम्ही बोला, एकच येणार शब्द thank you.
आणि आम्ही काय केलं माहितीये का, शेवटी घर सापडलं आम्हाला एक तर लोकेशन वरती आमचं सगळं ही झालं.
हा
तुम्ही घेऊन गेलता की तुम्हाला कसं लोकेशन लागतं या?
काय नाही नाही मी म्हटलं की इकडून चला, पण ती म्हणायची नाही इकडून चला.
मॅडम मुळे तर आज जिवंत आहे मी.
लगा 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 इकडं नटवाच काम चालू आहे काय? हॅलो
हा टचअप
विचारते मी, थांब दोन मिनिटं राहिले बरं काय भाऊ नाही का आला काय
काय अगं राणे जवळच्याच भावाची माया करते ना आमची ग.
करते की तुमची बी काय.
निले दादा हे कर.
नाही नकोच आम्हाला.
लाईट कधी येते हो?
नाही नाही आम्हाला नकोच, आम्हाला नकोच असं तर.
हा या नीरज भाऊ, अहो या की, अहो या की.
नाही नाही नकोच आपल्याला. नाही नाही नकोच आता आपल्याला. नाही नकोच आपल्याला आता बस.
का हो आप्पा, बरं वाटतंय का आप्पांना? बस सुटली का तुमची का नाही?
<laughs>
चला आता.
लय आप्पा
मला काय माहिती तू बोलते का ते मॅडम बोलते.
फोन करते ते मला म्हणते जिओची मॅडम बोलते, मलाच लावलाय फोन मुद्दाम, म्हणते जिओची मॅडम बोलते का? म्हणलं आमच्या गावाच्या टावरला मग बस.
ते काय येण्यासारखं ते आत्याला जाताना दोन आत्याला ते कोण द्या तुम्हीच द्या ना.
चला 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 ये.
आम्ही का ती यायची ते ते आल्यावर तुम्ही बघाय.
आणि आम्ही तर मोहरा जाऊ देणार नाही. यांच्या घरी चला. बघू जमलं तर नक्कीच येऊ. नक्की येऊ.